रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. मला आनंद आहे की लंडनच्या भूमीवर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर इंग्लंड आणि जिव्हाळा परिवार यांच्या पुढाकारातून एक अद्वितीय असा कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हबप विशाल महाराज खोले आणि हबप पुरुषोत्तम महाराज पाटील आपल्या रसाळ कीर्तनातून भक्ती, नामस्मरण आणि संत परंपरेचे अमृतसिंचन करणार आहेत. मला वाटतं की हा केवळ एक सोहळा नाही, तर वारकरी संप्रदायाच्या परंपरेचा जागतिक प्रसार करणारा एक आध्यात्मिक उत्सव आहे. महाराष्ट्राची संस्कृती, संत परंपरेचा तेजोमय वारसा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पांडुरंगाचा नामघोष थेट लंडनच्या आकाशात दुमदुमणार आहे. प्रत्येक मराठी माणसासाठी सुद्धा हा क्षण अतिशय अभिमानाचा आहे. आपल्या संस्कृतीचा, वारकरी भक्तीचा आणि विठ्ठल नामाचा जयघोष असाच जगभर गुंजत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा जिव्हाळा परिवाराचे अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.